नमस्कार. आज भव्यदिव्य ओपन्स मैदान पार पडते मोरया केसरी, मोरगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी. आणि या मैदान मित्रांनो, आपल्याला गट क्रमांक बारामध्ये बैलगाडी क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासुर बकासुर पाहताना पाहायला मिळाला. गटपास झाला का नाही, बकासूरसोबत नक्की कोण पाहिलं? तर बकासूरसोबत मित्रांनो आज पाहिलं मानघरचं वादळ आणि गाडीला तो पन्नास स्पीड लागले आणि सुट्टा निकाल घेऊन सेमीसाठी पात्र. त्यानंतर अर्जुन आणि बैजा गटपासून सेमीसाठी पात्र. त्यानंतर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरचा चिमण्या अमित बाडे यांचा, त्याच्यासोबत पाहिला आज मोरुमचा सुंदर, गटपास होऊन सेमीसाठी पात्र झालेत. त्यानंतर मित्रांनो, वेगा शेवट सर्जा, सर्जासोबत पाहिला आहे फाय जी, गटपास होऊन सेमीसाठी पात्र. असे मित्रांनो, टॉप नंदी आज टॉप आज पाहताना दिसतील. अजून बिंजोडचा बादशाह मथुर पाहायचा आहे. नक्कीच गटपास झाल्यानंतर आपण अपडेट देऊयाच. पण आता बकासूर आणि वादळ, सर्जा आणि फाय जी, अर्जुन आणि बैजा, मुरुम सुंदर आणि चिमण्या गटपास होऊन होऊन सेमीसाठी पात्र झाले. तर या सर्वांना सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. चालतं मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.